जानेवारीमध्ये मिलिंद देवरा, नंतर बाबा सिद्दीकी आणि आता ashok chavan. Lok Sabha निवडणूक अवघ्या काही दिवसांवर असताना काँग्रेस पक्षाला गळती लागली. काहीच दिवसांपूर्वी बाबा सिद्दीकींनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यावेळी त्यांनी काँग्रेसमधील अस्वस्थता आणि ज्येष्ठ नेत्यांना न मिळणारा मान सन्मान याबद्दल नाराजी व्यक्त केली होती. काँग्रेसचे माजी मुंबई अध्यक्ष bhai jagtap यांनीही याला दुजोरा दिला होता. अशाच कारणांमुळे कार्यकर्ते पक्ष सोडून जात आहेत असं नेत्यांचं आणि कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. अशातच बारा फेब्रुवारीला सकाळी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री ashok chavan यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची भेट घेतली आणि राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं. त्याचवेळी एकीकडे भाजप कार्यालयात जाहीर पक्षप्रवेशाची तयारी सुरू होती, त्यामुळे ashok chavan भाजपमध्ये जाणार अशी चर्चा सुरू झाली. उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि आशिष शेलार यांच्या उपस्थितीत काँग्रेसच्या दोन नगरसेवकांनी भाजपमध्ये प्रवेश केला. यावेळी पत्रकार परिषदेत बोलताना devendra fadnaviसांनी काँग्रेसचे अनेक नेते संपर्कात आहेत असं म्हटलं. आगे आगे देखो होता है क्या असंही ते यावेळी म्हणाले. आणि काहीच वेळात ashok chavan यांनी आमदार पदाचा आणि काँग्रेसच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिल्याची बातमी आली. ashok chavan पंधरा तारखेला भाजपमध्ये प्रवेश करतील अशा चर्चा आहेत. ashok chavan यांनी पत्रकारांशी बोलताना माझी कोणाशी काही तक्रार नाही असं म्हटलं व भाजपसोबत जाण्याबद्दल आपली भूमिका स्पष्ट केली नाही. पण बिना आग के धुवा नहीं उठता हे पण तेवढंच खरं आहे. त्यामुळे दोन पिढ्यांपासून काँग्रेसचे महाराष्ट्रात नेतृत्व केलेल्या ashok चव्हाणांनी पक्ष सोडण्याचा निर्णय का घेतला हेच जाणून घेण्याचा आज आपण प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. ashok chavan हे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री shankar rao chavan यांचे पुत्र आहेत. ashok chavan डिसेंबर दोन हजार आठ ते नोव्हेंबर दोन हजार दहा पर्यंत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. ते राजीनामा देण्यापूर्वी नांदेड जिल्ह्यातील भोकर या मतदारसंघातील आमदार होते. ashok चव्हाणांनी महाराष्ट्रात आमदार, खासदार, विधान परिषद सदस्य, मुख्यमंत्री, महसूल मंत्री, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्षपद ही पदे भूषवली आहेत. ashok चव्हाणांच्या सीमोल्लंघनाची कारणे काय असतील ते पाहूया. काँग्रेसमध्ये असलेली निरंकुश स्थिती हेच याचं मुख्य कारण असू शकतं. गेली दहा वर्षे काँग्रेसची परिस्थिती पाहिली तर काँग्रेसची दिवसेंदिवस वाताहत होताना दिसली. केंद्रात पक्षाचे अस्थिर नेतृत्व, मोदी विरोध या व्यतिरिक्त निवडणुकीसाठी नसलेले मुद्दे, राज्यातील नेतृत्वाकडून नेते कार्यकर्त्यांना मिळणारी वागणूक यामुळे पक्षाची झालेली अवस्था यामुळेच काँग्रेसला गळती लागली आहे असं बोललं जातं. ashok chavan यांच्याबरोबरच काँग्रेसचे दोन माजी नगरसेवक जगदीश कुट्टी आणि राजेंद्र दत्तात्रय नरवणकर यांनी काँग्रेसचा राजीनामा देत सोमवारी भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला. यानंतर प्रतिक्रिया देताना काँग्रेसचे माजी मुंबई शहर प्रमुख bhai jagtap यांनीही काँग्रेसच्या या अस्वस्थतेला दुजोरा दिला.
केंद्रीय नेत्यांनी गांभीर्याने लक्ष दिले पाहिजे असंही ते यावेळी म्हणाले. मुंबई आणि महाराष्ट्रातील अध्यक्ष नेत्यांशी तुच्छतेने वागतात असंही ते यावेळी म्हणाले. यावरून काँग्रेसची झालेली अवस्था लक्षात येईल. ashok chavan आणि काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष यांच्यात वैमनस्य असल्याचंही बोललं जात होतं. nana patole हे दोन हजार चौदाला भाजपमधून खासदार होते. दोन हजार अठराला ते राजीनामा देऊन काँग्रेसमध्ये आले. त्यानंतर ते विधानसभा अध्यक्ष व आता काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत. त्यामुळे काही वर्षांपूर्वी पक्षात प्रवेश केलेले नेते प्रदेशाध्यक्ष झाल्यामुळे अनेक नेत्यांमध्ये नाराजी होती असं बोललं जातं. केंद्रीय पातळीवर काँग्रेसचं असलेलं दुर्लक्ष हे देखील ashok chavanांच्या या निर्णयाचं कारण मानलं जातंय. ashok chavan यांनी केंद्रीय नेत्यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची मागणी केल्याचं चर्चांमध्ये आहे. गृहमंत्री amit shah सुद्धा पंधरा तारखेला महाराष्ट्रात येणार आहेत. यावरून ashok chavan केंद्रीय राजकारणात काम करण्यासाठी इच्छुक असतील असं म्हणता येईल. पण काँग्रेसमधील केंद्रीय राजकारणात अनुभवाचा अभाव आणि काँग्रेसची देशभरात झालेली अवस्था यावरून केंद्रात काँग्रेसमध्ये ashok chavanांना आपले भविष्य कदाचित दिसले नसावे. त्यांनी पत्रकारांशी बोलताना वेगळे पर्याय पाहण्यासाठी राजीनामा दिल्याचं म्हटलं होतं. यावरून काँग्रेसमध्ये केंद्रीय नेतृत्वाचा अभाव आणि न दिसणारे भविष्य यामुळे त्यांनी असा निर्णय घेतला असावा. काँग्रेसचे नेते पाणउतारा करतात असंही सतत सोडून जाणाऱ्या नेत्यांकडून बोललं जातं. bhai jagtap यांनीही अशाच प्रकारचं वक्तव्य केलं होतं. केंद्रातील नेते विचार करत नाहीत, महाराष्ट्रातील नेते नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना सन्मान देत नाहीत असंही त्यांनी बोललं होतं. अशा परिस्थितीत दोन पिढ्या मुख्यमंत्री असलेल्या घरातील ashok chavanांना असा निर्णय घेणे योग्य वाटू शकते. आपल्याला याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून कळवा. लाईक करा, शेअर करा आणि Maha M T बीच्या Youtube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.